भारत पाकिस्तान मॅचमध्ये व्हावी भारताची सरशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. मनातली प्रतिमा आज साकार झाली, रावांना पाहताच स्वप्ने सत्यात उतरली. चांदण्या रात्री मी पाहिले स्वप्न नवे, रावांचे नाव घेताच उजळले लाखो दिवे. वसंतात झाली हिरवी हिरवी धरती, रावांच्या रागातही लपली आहे प्रीती. कुबेराच्या घराला सोन्याची माडी, रावांच्या बोलण्याला साखरेची गोडी. वनाच्या राजाला सोनेरी आयाळ, रावांच्या नजरेने झाले मी घायाळ. फुललेल्या कमळांनी शोभून दिसते सरोवर, जीवनाला येईल शोभा रावांच्या बरोबर. गवळी गातात कृष्णलीलांचे गोडवे, रावांनी प्रेमाने भेट दिले जोडवे. मेघवर्षाने मयुराचा आनंद मावेना गगनात, रावांचे प्रेम फुलले हृदय कोंदणात. कृष्णभक्तीने लाभला मीरेच्या गीतांना अर्थ, रावांच्या आगमनाने झाले माझे जीवन सार्थ. सासरच्या रूपाने मिळाले नवीन गणगोत, रावांच्या नावाने जेव्हा बांधली काळी पोत. माहेरच्या अंगणात फुलल्या जाई जुई, रावांच्या वासात मन मोहरून जाई. कृष्णाने फोडला राधेचा नक्षीदार माठ, रावांच्या प्रेमाने हृदय भरले काठोकाठ. इंद्रायणी काठी देवाची आळंदी, रावांच्या प्रेमाने जीवन झाले सुगंधी. आईवडिलांच्या छत्रछायेत बालपण घालविले सुखात, सासरी आल्यावर झाली रावांच्या प्रेमाची बरसात. कौशल्य, चातुर्य आणि कर्तृत्व हेच स्त्रियांचे गुण, रावांचे प्रेम हीच माझ्यातली गुणांची खूण. सूर्य मावळताना धर्तीवर संधप्रकाश प्रसरे, रावांना जन्म देणारे धन्य ते सासरे. कर्म हीच पूजा, कर्तव्य हीच साधना, रावांची सदा साथ मिळावी हीच माझी प्रार्थना. कळली नाही कृष्णाला साधी भोळी मीरा, शतदा नाव घेईन रावांचे जरा धीर धरा. प्रत्येक युवतीच्या मनात असतो राजकुमार स्वप्नातला, रावांच्या रूपाने लाभला राजकुमार मनातला. आकाशाचे प्रेम पृथ्वीवर श्रावण रूपाने बरसे, रावांची हृदय मंदिरात बसे. ऊन पावसाच्या खेळात इंद्रधनु रंग भरतो, रावांचे नाव घ्यायला आनंद वाटतो. क्षितिजावर घातली मेघांनी इंद्राची माळ, रावांच्या नावाने कुंकू लावले उजळले माझे भाळ. मंदिरात शोभा आणते देवाची मूर्ती, रावांसह सर्वांची मर्जी राखून वाढवीन कुळाची कीर्ती. भरले घर सासरचे, गोठ्यात गाई वासरे, रावांच्या संसारात मी माहेर विसरले. ज्योतीमुळे आहे शोभा दिव्यांची, रावांमुळे लाभली खूण.
ऋणानुबंधाच्या जिथून पडल्या गाठी, रावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी. अमरप्रीतीचे मंदिर आहे ताजमाने, माहेरची माया सोडून आले रावाने. गळ्यात मणी मंगळसूत्र हिरवा चुडा हाती, रावांची अन माझी जन्मोजन्मीची नाती. फुले पत्री वाहून पार्वती शंकराला पूजते, रावांचे नाव घेऊन मान सर्वांचा राखते. पायात घातली जोडवी, गळ्यात घातले डोरलं, रावांचं नाव मी माझ्या कुंकुवात कोरलं. जुळून येती रेशीम गाठी, रावांना बनविले देवाने माझ्यासाठी. तुळशीसमोर लावला दिवा, दिव्यात लावली तुपाची वात, रावांसोबत करते संसार सुखात. द्वारकेत कृष्ण, अयोध्येत राम, रावांच्या पायाशी माझे चारही धाम. पायात घातली जोडवी, गळ्यात घातले डोरले, रावांचं नाव माझ्या हातावरच्या मेहंदीवर कोरले. सासर माहेर दोन्ही कुळाचा झाला उद्धार, रावांनी दिला सात जन्माचा आधार. मनाची आकांक्षा आज झाली साकार, रावांनी केला माझा पत्नी म्हणून स्वीकार. आम्हा दोघांच्या प्रेमाला देऊ कोणती उपमा, हृदयात कोरली मी रावांची प्रतिमा. वेडी झाली राधा ऐकताच मुरलीचा नाद, रावांचा व माझ्या संसाराला थोर मोठ्यांचा आशीर्वाद. तारुण्याच्या पेल्यात प्रेमाचा रस, रावांच्या संसारात झाले मी समरस. पायात घातली जोडवी, गळ्यात घातले डोरले, रावांचं नाव मी माझ्या कुंकुवात कोरले. शिर्डीत साई, अयोध्येत राम, रावांच्या पायाशी माझे चारही धाम. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच असे छान छान उखाणे ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.